आलेले सर्व शेतकरी बांधव सन्माननीय आणि सर्व आदरणीय डीलर बांधव, या ठिकाणी आपण nu genes private limited Secunderabad या कंपनीच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी या प्रात्यक्षिक पीक पाहणीच्या कार्यक्रमाला जो प्लॉट पाहतायत त्या मक्याचं नाव आहे न्यू बावीस सदोतीस. हा न्यू जीन्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने अतिशय संशोधनातून दिलेला अतिशय प्रभावी असं शेतकऱ्याला वरदान ठरणारं वाण आहे. या वाणाचं प्रामुख्याने वैशिष्ट्य आपण पाहत असताना टोकापर्यंत भरलेले कणसं आणि विशेष म्हणजे गर्द नार नारंगी कलरचा दाणा आणि शेतकऱ्याला सर्वात महत्त्वाचा विषय असा की हा याची स्वतःची रोगप्रतिकार क्षमता पॉवरफुल असल्यामुळे रोगाचा प्रादुर्भाव या पिकावर, या मक्या, या वाणावर बावीस सदोतीसवर कमी माध्यमातून येतो, म्हणजे रोगाला बळी पडत नाही. आणि दुसरी गोष्ट, हे वाण वजनाला जड आहे आणि उत्पादनामध्ये आपण जर पाहिलं तर चाळीस पंचेचाळीसचा ॲव्हरेज सहज हे वाण देऊ शकतं, म्हणजे शेतकऱ्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारं हे वाण आहे. आणि ही जी आपण पद्धत या ठिकाणी हा डेमो दाखवलेला आहे, याचा प्रात्यक्षिक विषय असा आहे की आपण शेतकरी बांधव जी लागवड करतो, सूर्यप्रकाश पिकाला भरपूर मिळाला पाहिला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून ती लागवड आपण दोन फूटचं अंतर घेतलेलं, दोन सरीमधलं अंतर जे आहे दोन फूट आहे आणि प्रत्येक जो कणीस आहे हे दहा दहा इंचावर आपण ठेवलेलं आहे. म्हणजे सांगण्याचा दृष्टिकोन असा की अशा माध्यमातून जर आपण या अंतराची निवड केली शेतकरी बांधवाने तर त्या शेतकरी बांधवाला येणारं कणीस हे टोकापर्यंत भरलेलं भरगच्च आणि उत्पादन देणारं ठरणार आहे. कारण की आपण पाहत असतो की याच्यामुळे कोळपणी चांगली करता येते आणि जशी कोळपणी आपण चांगली मशागत करतो तर त्या माध्यमातून पिकाची जी जमीन भुसभुशीत होते आणि पिकाला नायट्रोजन मिळतो, म्हणजे हवेतून नायट्रोजन मिळतो आणि विशेष म्हणजे आपल्याला आपल्या पिकाची कार्यक्षमता वाढते आणि रोगप्रतिकार क्षमता वाढते. धन्यवाद.
A G M news चोवीस करिता अनिल मुनीश्वर.